दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सावित्रीबाई फुले चौक, मुंबई नाका, Nashik येथे क्रांतीसूर्य महात्मा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे भव्य दिव्य स्मारक उभारण्यात येत आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज या स्मारकाच्या कामाची पाहणी केली आहे. या पाहणीवेळी मंत्री भुजबळ यांनी संबंधितांना स्मारकाचे काम नियोजित वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. स्मारकाचे कार्य लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. या प्रसंगी माजी आमदार पंकज भुजबळ, आर्किटेक्ट श्याम लोंढे, दीपा कमोद, दिनेश कमोद, अमोल कमोद, उमेश कानडे आणि अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्मारकाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. याबाबत अधिक माहिती घेतल्यावर स्मारक परिसर व सभास्थळी सुरू असलेल्या कामांचा आढावा घेण्यात आला. मंत्री भुजबळ यांनी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे समाजातील जागरूकतेसाठी एक सकारात्मक पाऊल असेल असा विश्वास व्यक्त केलाय. स्मारकाची निर्मिती भारतीय समाजातील महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्वांच्या योगदानाची आठवण करून देणार असून सामाजिक न्याय व शिक्षणाच्या क्षेत्रात सावित्रीबाई फुले यांचा अमूल्य वाटा लक्षात घेतला जाणार आहे. संपूर्ण प्रकल्पाची प्रगती लक्षात घेता मंत्री भुजबळ यांच्या देखरेखीखाली कामाच्या गतीला गती मिळेल अशी अपेक्षा आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.